नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध बुलेटिन मध्ये स्वागत करतो. महाराष्ट्राचा एक विषारी मंत्री समाजात उघडपणे द्वेष पसरवत आहे. द्वेष पसरवण्यासाठी बाहेरून लोकांना आणले जात आहे. हा एक सुनियोजित कट आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. नागपूर येथील जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता राखावी, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचे नागपूरमधील जनतेला आवाहन. मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राखायचा असेल तर त्यांनी दोन्ही बाजूंच्या लोकांवर कारवाई करावी. हिंसाचार भडकवण्यात बजरंग दलाच्या भूमिकेबद्दलही लोकांना सांगितले पाहिजे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. चंद्रपुरात बांधकाम कामगारांच्या मागण्यांसाठी वंचित बहुजन महिला आघाडी रस्त्यावर उतरणार. तब्बल नऊ महिन्यांनंतर सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतणार. महाबोधी महाविहार आंदोलनात सहभागी होण्यासाठी भीमराव आंबेडकर बिहारमध्ये दाखल. राजद आमदार सतीश कुमार दास यांनी घेतली भीमराव आंबेडकरांची भेट. राज्यातील जातीय तणाव पूर्वनियोजित, भाजप आर एस एसच्या अजेंडाला मदत होत आहे, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा आरोप. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचा मोठा खुलासा. औरंगजेबाची कबर दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीचा मुख्य मुद्दा होणार.